गाड्या सोडा. सुटला टाकळी शिंपीकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातला फायनलचा फेरा सुटला आणि लढत चालवली. सुंदर अशा गाड्या पळताय, सुंदर अशा गाड्या, सुंदर अशी लढत आहे. बघूया कोण होतोय एक नंबरचा आणि एक नंबरचा छत्रपती संभाजीनगर केसरीचा मानकरी.
नाव त्याचं लखन.
अतिशय सुंदर आणि छत्रपती संभाजीनगरचा बादशाह, बादशाह आहे छत्रपती संभाजीनगरचा बादशाह. फोर टू का वन, वन टू का four.
इतिहास घडवला.
My name is Lakhan.
सलग या मैदानात प्रथम क्रमांकाचा मानकरी लखन.
गेल्या मैदानात सुद्धा याच फाटीवरती एक नंबर केला होता. असा बैल पळाला, काळ गाजवला या बैलानं. खरंच करावं कौतुक तेवढं कमी या बैलाचं, कारण जवा जवा बैल या फाटीवरती पळालाय तवा तवा बैलानं फायनलचा एक नंबर केलाय. असा या ठिकाणी लखन पळाला.
सर्वात पहिले तीन फेऱ्यात आला लखन याच मैदानावर आणि आज सलग पाच वेळा एक नंबरचा मानकरी ठरला.
चला
शिव पाटील लोखंडे, आडगावचे भावी सरपंच शिव पाटील लोखंडे यांचं सुद्धा या मैदानावर सहर्ष स्वागत, स्वागत, स्वागत.
चला येऊ द्या पंच निकाल येऊ द्या, फायनलचा निकाल येऊ द्या.
वन टू का फोर, फोर टू का one.
चला फायनलचा निकाल येऊ द्या.
My name is Lakhan.